नमस्कार श्रोते हो, story showcase या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत प्रदीप केळुस्कर लिखित संकेत मनाचे ही कथा. तत्पूर्वी आपण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करावे. सुरू करूया आजची कथा. शुक्रवारी रात्री दहा वाजता मी घरी पोचलो. लॅचने घर उघडले. बेडरूममध्ये अंजली गाढ झोपली होती. तिला दुसऱ्या दिवशी बँकेत जायचे असते. मला शनिवार रविवार सुट्टी. मी कपडे बदलले, हातपाय धुतले आणि फ्रीजमधून बाटली काढली. ग्लास, सोडा, काजूगर सर्व तयारीनिशी मी प्यायला बसलो. एका दमात लार्ज पेग संपवला. दुसरा पेग भरला आणि रोलिंग चेअरवर डुलत बसलो. अंजली झोपली हे बरेच झाले, नाहीतर माझ्या ड्रिंकवरून चिडली असती आणि एक मोठे लेक्चर दिले असते तिने. माझे पण पि पिणे फार वाढले हे खरेच. अस्वस्थ मन शांत करण्यासाठी या पेयाचा आधार घेतोय मी. शांतता आहे कुठे मनाला? मोठे होण्यासाठी धावतोय. दुसरा कोणी पुढे जाण्यासाठी आधी माझा वेग वाढवतोय. यात माझी दमछाक होते. तरी धावतोय धावतोय. मला यावेळी माझ्या आईबाबांची आठवण येते. कोकणातील धामापूरसारख्या खेड्यात राहणारे, रोज धामापूरहून मालवणला चालत शाळेत जाऊन शिक्षकांची नोकरी करणारे माझे बाबा. सकाळी पाचला उठून कमरेवर कळशी घेऊन पाणी भरणारी आणि आम्हा तीन भावंडांना संस्कार देणारी माझी आई. दोनशे रुपये पगारात महिना चालवत होते. समाधानी होते. त्यात सतत आलं गेलं होतं. सण आनंदाने साजरे होत होते. शाळेत जाताना आम्हा भावंडांच्या पायात चप्पल नसायची तरी काटा सहजासहजी घुसायचा नाही पायात, कारण पाय घट्ट होते. त्या काळात नव्हते ताण, काळजा. पुढे जायची घाई थोडीफार होतीच, पण असं दारू पिऊन डोकं शांत करायचं किंवा झोपेची गोळी घेऊन झोपायचं कुणाच्या मनातही यायचं नाही. पण आत्ता या काळात माझ्या डोक्यात विचारांचा पिंगा घुमत होता. त्याचवेळी नवीन प्रोजेक्ट पुढील आठवड्यात पूर्ण करायची डेडलाईन पण आठवत होती. कसा प्रोजेक्ट पुरा होईल? नवीन इंजिनियर भरलेत, त्यांच्या कामाची गती किती धीमी. सर्व ठिकाणी मलाच मरावं लागतं. नवीन मुलांच्या चुका दुरुस्त करण्यात दिवस संपतो. मग प्रोजेक्ट कसा पुरा होईल? विचार करता करता माझा पाय लागला आणि टेबलावरचा ग्लास खाली पडला आणि खळकन आवाज झाला. त्याने अंजलीला जाग आली आणि ती बाहेर आली. झोप मोडल्यामुळे अंजली आधीच चिडली होतीच, त्यात मी हॉलच्या हॉलमध्ये बाटली, ग्लास यासह बसलेला पाहून तिचा पारा चढला. घर आहे का गुत्ता? किती दारू पितोस? काही लाज? अगं नाही, आत्ताच सुरू केलं आहे. तुला काय वाटलं? मी झोपले म्हणजे ठार मेले काय? मला जाग होती, दार उघडलंस त्याची. दोन पेग तरी झाले असतील, कशाला प्यायची? अगं टेन्शन कंपनीत, मनातून भीती जात नाही. प्रोजेक्ट पुरा नाही झाला तर लाथ मारतील म्हणून. इथे तुमच्या बँकेसारखी युनियन वगैरे काही नसते. म्हणून दारू? मग काय करू? कसा विसरू दिवसभराचा त्रास? त्याकरता दारू हा पर्याय नाही अजित.
मग? कसला पर्याय आहे का? आहे. माझ्या मैत्रिणीचा दीर आहे मानसोपचारतज्ज्ञ, डॉक्टर नाडकर्णी. म्हणजे मी वेडा झालो की काय? वेड्या झाल्यावरच मानसोपचारतज्ज्ञाची मदत घ्यायची असते असं वाटलं का तुला? याकरता वाचन हवं. मनाचं आरोग्य महत्त्वाचं. आपण भारतात त्याकडेच दुर्लक्ष करतो. ताणतणाव याकरता परदेशात काउन्सेलिंग करतात. त्याचा खूप फायदा होतो. मग मी उद्या डॉक्टर नाडकर्णींना भेटायचं? होय. मी पण सोबत येतेच आहे. मी सकाळी मैत्रिणीला सांगून उद्याची अपॉइंटमेंट मिळवतेच. बघ ते किती तुझ्या मनात शिरतील. तुझे प्रॉब्लेम्स कमी होतील. आता पिणे पुरे, झोप. मी गुपचूप ग्लासचे तुकडे भरले आणि झोपायला गेलो. दुसऱ्या दिवशी अंजलीने आपल्या मैत्रिणीला सांगून डॉक्टर नाडकर्णी यांची रात्री आठची भेट ठरवली. आम्ही दोघे मरीन लाईन्स स्टेशनजवळ असलेल्या डॉक्टर नाडकर्णी यांच्या कन्सल्टिंग रूममध्ये भेटायला गेलो. बरोबर आठ वाजून दहा मिनिटांनी डॉक्टरनी आत घेतलं. डॉक्टर म्हणले, बोला सामंतसाहेब, अगदी मनातलं बोला, कसलाही आडपडदा न ठेवता बोला. एवढ्यात अंजली बोलायला लागली. डॉक्टर, माझे मिस्टर एका मल्टीनॅशनल कंपनीत जबाबदारीच्या पोस्टवर आहेत. त्यांच्या डोक्यावर सतत जबाबदारी असते. मोठे मोठे प्रोजेक्ट्स पुरे करायचे असतात. त्यांचे म्हणणे, त्यांच्या टीममधील नवीन मुलं बेजबाबदार वागतात. प्रोजेक्ट यशस्वी करण्याचे दडपण सतत राहते. त्यामुळे. डॉक्टर मध्येच म्हणले, त्यामुळे काय? अंजली म्हणली, त्यामुळे त्यांची झोप उडाली आहे. झोपेसाठी पिल्स घ्यायची सवय लागली आहे आणि. डॉक्टर परत म्हणले, आणि दारू पिण्याची, सिगरेट्स ओढायची गरज निर्माण झाली आहे. बरोबर? मी म्हणलो, होय डॉक्टर. त्याशिवाय मन शांत होत नाही. सतत डोक्यात तेच विचार राहतात, तेच विषय राहतात. अस्वस्थ वाटतं. डॉक्टर म्हणले, दारू पिल्यानंतर सर्व टेन्शन्स नाहीसे होते का? मी म्हणलो, काही काळ सर्वांचा विसर पडतो, पण. डॉक्टर म्हणले, पण काय? दुसऱ्या दिवशी पुन्हा मन अस्वस्थ होतंच. हो ना? आणि शरीरावर हँगओव्हर राहतो त्याचे काय? दारूमुळे शरीराची नासाडी होते त्याचे काय? मी म्हणलो, खरे आहे डॉक्टर. मला फार शर्मिंदे वाटते. आईवडिलांची आठवण येते. डॉक्टर म्हणले, का? आईवडिलांची आठवण का येते? तुमच्या लहानप लहानपणाबद्दल सविस्तर सांगा. मी म्हणलो, डॉक्टर, मी कोकणातला. माझे वडील शिक्षक, मेहनती, रोज पंधरा किलोमीटर चालत जाऊन येणारे. शिवाय घरची थोडी बागायती सांभाळणारे. आई पण खूप मेहनती. घरात गाईवासरे होती. त्यांचे दूध काढून विकून दोन पैसे संसारासाठी जमवणारी. मला अजून दोन भावंडे. या गरिबीत सर्वांना उत्तम शिक्षण आईबाबांनी दिले. डॉक्टर म्हणले, खरेच भाग्यवान आहेस तू. कोकणात जन्म. कोकण म्हणजे पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणतात.
तेथली माणसे गरीब असतील कदाचित, पण साधी आणि कलासक्त. अनेक मोठे कलाकार कोकण गोव्यातील दिसतील. मी म्हणलो, होय डॉक्टर, माझे बाबा तबला काय वाजवायचे. त्यांच्यासारखा तबला कुडाळ मालवण भागात कुणीही वाजवत नसे. डॉक्टर म्हणले, आणि तू? तू काही वाद्य शिकला नाहीस? मी म्हटलो, मी पेटी वाजवायचो, हार्मोनियम. बाबांना साथ द्यायचो. तीन परीक्षा दिल्या मी. सतत सुरांच्या कैफात असायचो मी. पण. डॉक्टर म्हणले, पण काय? आता पेटी नाही वाजवत? मी, नाही, पेटी वाजवायची बंद केली मी. कारण त्या सुरात हरवल्यामुळे अभ्यासात मागे पडू लागलो. दहावीत सहामाहीत परीक्षेत गणितात कसाबसा पास झालो. बाबा काळजीत पडले. माझ्या मागची दोन भावंडे होती शिकणारी. मला शिकायचं होतं. हार्मोनियम वाजवून गोविंदराव पटवर्धन होणे सोपे नसते. शिवाय कला ही अशाश्वत. दुसरे वा नवीन वाद्य आले की हे वाद्य कालबाह्य ठरतं. मोठे होऊन पैसे मिळवणं आवश्यक. त्यामुळे पेटी विकून टाकली त्यावेळी. मी डोळे पुसत पुसत डॉक्टरांना माझा भूतकाळ सांगत होतो. डॉक्टर, ओके, मग पुढे सुरांपासून लांब गेलास. मग शिक्षणाकडे लक्ष देऊन इंजिनियर झालास. मोठ्या कंपनीत नोकरीला लागलास. मोठा पगार मिळू लागला. मोठ्या जबाबदाऱ्या, बरोबर? मी म्हणलो, होय डॉक्टर, पगार मोठा आहे, घर मोठं घेतलं आहे, अंजली पण बँकेत नोकरी करते, सारं काही आहे, पण मन कमकुवत झालं आहे. मनातले विचार जात नाही. रात्री रात्री तेच विचार. मन घाबरतं. मग त्याकरता झोपेची गोळी नाहीतर तीन चार पेग. हे संपतच नाही. डॉक्टर म्हणले, बरं, मला लक्षात आलाय तुझा प्रॉब्लेम. हा प्रॉब्लेम तसा सर्वच नवीन सुशिक्षित मुलांचा आहे. नोकरीत पैसा देतात पण सतत कामाचे दडपण ठेवतात. सर्वसाधारण माणूस किती काम करू शकतो त्याच्या दुप्पट अपेक्षा ठेवली जाते. पण एवढ्या पैशांची सवय झाली की दुसरीकडे कमी पगारात ॲडजस्ट करू शकत नाही. अजित, तुझे बाबा तसे भाग्यवान. कमी पगार मिळत असेल त्यांना, पण ते समाधानी होते. तुझी आई कोंड्याचा मांडा करणारी होती. तुझे बाबा नशीबवान, कारण त्यांना उत्तम तबला वाजवता येत होता. तू पण नशीबवान, कारण तू हार्मोनियम वाजवत होतास. नव्हे, ती तुझी पहिली आवड होती, बरोबर? मी म्हणलो, बरोबर. डॉक्टर म्हणले, पण तू तुझा छंद अपुरा ठेवलास. तू पेटी विकून टाकलीस. मी म्हणेन तू तुझं मन विकलंस, बरोबर? अजित, तू सूर विसरलास, राग विसरलास, गोविंदराव पटवर्धन विसरलास, बरोबर? तुझे पेटीवादन सुरू असते तर तुला झोपेची गोळी घेऊन झोपायची गरजच पडली नसती. दारू प्यायची गरज पडली नसती. तू तुझ्या छंदापासून लांब गेलास आणि मनाने कमकुवत झालास.
तू तुझी नोकरी सोडू शकत नाहीस, कारण तू आयुष्याच्या मध्यान्हीला आलायस. जबाबदाऱ्या वाढलेल्या असतात अशा वयात. पण पुन्हा सुरांची आराधना कर. पुन्हा सारेगमप मनात आणि घरात घुमू दे. संगीताच्या मैफिली असतात मुंबईत. तुझ्या सुट्टीच्या दिवशी बायकोला घेऊन मैफिली ऐक. मुद्दाम पुण्याला जा रजा टाकून आणि सवाई मैफिलींची मजा घे. तू तुझी टेन्शन्स केव्हाच विसरशील. झोपेची गोळी घ्यायची गरजच पडणार नाही तुला. अंजली म्हणली, बरं डॉक्टर, काही मेडिसिन्स वगैरे? डॉक्टर म्हणले, औषध एकच. जाताना दादरला थांबा आणि हरिभाऊ विश्वनाथ आणि कंपनीमध्ये मस्त सुरांची हार्मोनियम खरेदी करा. सुरात भिजा. नोकरी सांभाळून गाण्याच्या मैफिली ऐका. मोबाईलचा वापर शास्त्रीय गाणी ऐकण्यासाठी करा आणि मला पेटीवादन ऐकण्यासाठी बोलवा. आणि महत्त्वाचे म्हणजे अजित, अंजली, मी पण उत्तम व्हायोलिन वादक आहे. माझा हा छंद आहे म्हणून मी निरोगी आहे शरीराने आणि मनाने. धन्यवाद. श्रोते हो, कथा आवडली असल्यास कृपया लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करावे.